कोण आहे? ए
हा काय नाही, आलतो मोकळं व्हायला उशीर.
काय कुठं
हे इकडं
कुणाच्या रानात?
हे दाजीच राहणार राहुल दाजी.
कोणची दाजी तुझी? राहुलचा हे मेहुणास काय तो?
हा काल आलोय गावाहून.
हा हा,
ती गडबड होती म्हणून इथली, तर मग म्हणलं बरं ठरवलं.
राहुलचं शेत आहे का हे?
हा दाजीचं आहे वाटतं, दाजीचं आहे वाटतं.
हा, कोण म्हणलं?
मग कोणाचं आहे कोणाचं आहे?
हा विचार बरं राहुल, हे काय केलंस तू हे? हा तुला दिसायला लागलं का ते मुगाचं?
काय केलं?
तू काय केलंस तू नेमकं हे? हा तू आलास ते आलास, खुशाल बसलास पुन्हा इथं, मुग मूड पहिलं सगळं तोडून टाकलंस ते झाड तो.
कुठं काय केलं तेव्हा आलो? अरे तू कोण बोललास पण मला तुम्हाला काय करायचं या?
हा
मी आलो ते आलो, मग आमच्या दाजीच्या मग आलो, मग मग काय करतो?
म्हणजे बघ रे बुवा,
कुणाचं?
हा
अजून घाण करायची ती करायची आणि परत अं, मालकालाच बोलायचं.
अरे पण तुम्ही का दमदाटी करला तर आमच्या दाजीचा मुग आहे.
कोण दाजी कसला दाजी? त्या रान बघ तिकडे, हे आमचं रान काय घाण केलीस बा.
मग कसं मला ताण देऊ नका, मी पांढरा माणूस आहे, मला माहित नाही इकडचं काही.
अरे तू पाहुणा रावळा असलास म्हणजे दुसऱ्याच्या रानात येऊन हागतो काय तू?
अरे दाजीच राहणार तुम्हाला कवर सांगू म्हणतो तर
अरे तू ह्या दाजीचं कुठून आणलं सर तू? दाजी दाजी काय रावलं सर तू सारखंच? तुझ्या दाजीला माहिती का?
काय माहिती का?
तुझ्या दाजीला विचार बरं त्याला, कुणाचं शेत आहे ते, कुठे आहे ते राहुल?
तू लय मोठा बोलू, चल बरं आमच्या दाजी का तुला दाखवतो तुम्हाला काय ती.
चल आणि चल तुझ्या दाजीकडे चल.
तुम्हाला काय वाटलं रे?
नाही तू आमच्या दोघाचे बी टाळके फोडले मी बी, पुन्हा
हा चल बरं तुमच्या दाजीकडे,
चल चल बघू त्या दाजीने येऊन चल.
बघतो आता.
तुम्हाला मजाच वाटायला लागली. आमचे दाजी तुम्हाला असं कोंबड्याने मुरगळून टाकतील ना.
चल
अरे तू ह्या दाजीचा
हा
ना का बघू त्या दाजीकडे चल आपण.
मी हेच करेन बघ, सगळा मुर्दाच पाडेन.
वा रे वा, तुम्हाला काय मजाच वाटायला लागली उग. दोघं दोघं मिळून मला धंदाटी करता काय? हा
ए गप चल, त्या कानाखालीच वाजेन बघ एक.
आता तुम्हाला काय रीतभात आहे का नाही? पाहुण्याला कसं बोलावं काय
काय चिरीत बात, तू दुसऱ्याच्या शेतामध्ये येऊन बसतो काय घाण करायला?
मला काय माहिती कोणाचं कोण, मी पाहुणा माणूस, मला काय माहिती तेव्हा?
अरे गप चल, चल ते कुठे आहे राहुल?
आहेत घरीच या.
हम्म चल राहुल, ए राहुल, वहिनी राहुल कुठे आहे हो?
काय भाऊजी आहेत की घरात?
हा घरात आहे का?
घरात आहेत. हा काय काम आहे काय?
काम आहे जरा. राहुल बोलवा बरं जरा राहुल.
बरं थांबा बोलवते. ओ तुम्हाला बोलावत्यात.
का रे? कोण आहे रे? का रे गणू?
राहुल कोण आहे? हा
मेवणे बॉय आमचे.
मेव नाही काय तुझा?
हो,
चांगला मेव नाही तुझा तर.
अरे माणूस लय एक नंबर आहे तो. का रे?
कुठं पाठवेल तर सकाळ सकाळी तो डबा घेऊन?
मी लावलाय होय तवा.
मग आता तुया तुझाच मेव नाही ना त्यो.
माझा मेवणा मी कशाला लाव त्याला कुठं काय काय?
हम्म आता बघ बरं, त्यो खुशाल आलाय माझ्या शेतामध्ये आलाय, घाण करून गेलाय, मूग सगळा तोडून टाकला त्यानं.
अरे तुला जिथं जिथं यावं ते तसलाच कमून आहेस तू.
ना रे दाजी गडबड होती सकाळी म्हणून मी तसंच गेलो, मला काय माहिती.
मग रात्री रात्री कमी डोसायचं ना मग.
मला वाटलं आपल्याचं काय किराण म्हणून मी गेलतो.
अरे खुशाल वरचीवर मला दमदाटी करायला लागला तिथं.
तर तुला काय म्हणला काय?
मला बोलतोय तो, म्हणतो माझ्या दाजीचं शेत आहे, ह्याला काय आता बोलाव?
जाऊन ती नवीन आहे ती. तुला अकल नाही काय?
दाजी मला काय माहिती कोणाचं, मी गेलो आणि बसलो.
आपण तुला पीक कळत नाही काय? अरे याचं काय केसात गेली आणि गेलं काय सगळं? हा तुला पीक कळणार आणि कायच कळणार.
अरे खुशाल मला सकाळ सकाळी आता काय तुला सांगावं, काय बोललोय मला पोरग हे.
दाजी मला काय
ही तिकडल्या डोंगरातलं गिरणच असले.
अरे जरा आकलीचा भाग आहे का नाही तुला? कुणाला कसं बोलायचं काय, दुसऱ्याच्या शेतामध्ये आलास ते आला तर
आणि गेला तर गेला तिकडं सगळं मुगाचा राडा करून आला असेल.
आर सगळा मोग हे केलाय.
काय तुला अक्कल, बहिणीवर गेलं काय काय रो, तिला बी सवय.
कुणाच्या वेळेस
इकडे माळ पाडला का मोठा, तिकडे जावा. हा तिकडे पिकात काय होतं तुझं काम?
मला काय माहिती, गडबड होती म्हणून गेलो मी सकाळी.
अरे गडबड मग गडबड बरं तुला खाली नव्हती काय दुसरी, मग तालीच्या खाली नव्हतं काय बसतायत तिकडं, मुगातच बसला.
अरे त्याला म्हणतोय मी कुणाच्या शेतामध्ये आलास, ते म्हणतो माझ्या दाजीच्या.
कशाला काय लय डोकं चालवितो.
त्यासाठी मी तुझ्याकडे आलोय. मी काय कायला मग आता जास्त कायला तिथं लांब कशाला आता जातो मी काय उगं.
चहा पाणी प्यायची का तुला?
याला जरा नीट सांग जरा.
काय कर तू येच, बघू तुम्ही याच्याकडे.
मी जातो नाही आता मी जातो जरा, गेलतो शेतात जरा येडा हाणायला गेलतो.
चहा पाणी घेतला असता सकाळ सकाळ. काय चहा तरी ध्यान लागायचंय.
हे असलं तो ह्या मेवना सकाळ सकाळीच मला बघायला भेटला काम केलेला.
आमल्या जावा ना काय.
जातो मी, चल आपलं इकडून जाऊ.
हा ए तुझा काय बघतो बघायला मानवा वळवणी. अरे तू काय मूर्खाचा मुख्याध्यापक काय काय, बस इकडे इथं. तुम्हाला कुठं माणसात नेऊ का नको रे मी?
तिथं जवळ दिसलं म्हणून मी गेलो, मला काय माहिती.
अरे जवळ दिसलं तुला अक्कल आहे का? तिकडं पिका जाऊन बसतो कुणाच्या बी
मग काय पटांगणात बसू तेव्हा मग काय
पटांगणात बसला असता त्याला इज्जत गेली असते काय तुझी? हा आता हे काय कमी होय? राखली धर जा राखली धर, मूर्खाचा मुख्याध्यापक कमून होतच तू
झालं मिटलंय ना आता काय तर.
काय मी. पण आता ते चार लोक काय म्हणते, अरे तुम्ही दोघांनी बहीण भावानी ना बावकी सगळं नाक कापलंय रे.
नाक कापा आम्ही काय कोणाला उचलून नेलंय कुठे नाक कापायला काय तर.
उचलून ते तू परत उलटच बोलत आहे का ते. अरे इतकाच कसा येडायस तू? हा रोज एक रोज एक रोज एक, तुला जा म्हणते तिकडं जाय नाही. काल शेळ्याकडे लावलं तिकडे ते पाय मोडून आला शेळ्याचा.
मग
हा बहीण भावानं नको नको केलं इकडं.
तुम्हाला सोडून नाही करमत मला.
हा तुम्हाला आखली कावा यायच्या आणि कावा नाही.
काय हो, काय चाललंय आमच्या बहीण भावाचं?
काय नाही भावाला जरा काय पराक्रम लढून आलाय ती,
काय झालं, काय केलं, काय केलं तर?
तुला नाही काय माहिती?
मला माहित असतं तर मी विचारत बसले असते होय. काय रे दाद्या,
काय नाही ते कुठं तिकडे मी गेलतो सकाळी, तुला नाही म्हणलं जायचंय मला.
कुठं?
तिकडे बाथरूमला गेलतो, ते मला वाटलं आपलंच राहणे का, तिथे बसलो तिथे माणसाला कालवा केला बाबा, कुठला गाण्या होता का काय कोण होता कोण
अगो बाया, आणि तो गण्या त्याच्यासाठी आलता होय?
हा
हा,
अरे
सकाळ सकाळ
आणि बसला तर बसला, काय झालं बसला म्हणून?
त्याच्यासाठी आलता, अरे त्याच्या मुखात जाऊन बसलं होतं ही सा बाथरूमला.
आता पाहुण्याला माहित असतं बाई कुठं.
मग काय ते एकटाच बसतोय का? गावातले कोणी जस काय बसतच नाहीत, त्याला बोलायला लागले तुम्ही बी.
आपण ते आखा गाव बसून जातो, पहिला जागेवर धरलंय ना त्यांनाच बांधलंय माघारी.
तुला बी कळत नाही व्हय रे, म्हणायचं परत नाही बसत म्हणून.
मला वाटलं मला
हे म्हणताय जाणं माझ्या दाजीचा मुग मी हागण नाही तर काय करीन मग काय.
आणि त्याला काय माहिती काल परवा आलाय तो, हे आपलं रान त्याला माहित आहे का? वाटलं असं हाय आपलं म्हणून गेला.
तीन महिने झालं की इथंच आहे, निस चाललं म्हणून जात आहे स्टँडवर आणि तिथून माघारी येतंय पिशवी घेऊन, गाडी नाही लागली आणि गाडी नाही लागली.
दाजी तुम्हाला सोडून मला नाही करमत बाबा, तुम्हाला सोडून मला नाही करमत म्हणूनच मला हाल वाटत नाही. मग काय
आता कशा
अरे संन्यास घेऊ का आता तुझ्यामुळं मी?
कशासाठी आला इकडे? लावा एखाद्या चांगल्या कामाधंद्याला त्याला.
ए ग बस, काल शिळीकडे लावलं तुला माहिती ना काय केलं, धंद्याच्या लायकीच आहे का ते, नुसतंच वाढलं तो केस. काय करावा याला,
तुम्ही उग बाकीच कशाला उरकता बरं रान? त्याचं त्याला आवडतंय, त्याचं त्याला चांगलं दिसतंय, तुम्ही का म्हणून उगाच त्याला हे करता?
मग नुसतं चांगलं दिसून काय उपयोग आहे म्हणे, त्याचा आकलीचा तपासच नाही.
नाही तरी तुम्हाला खपतच नाही.
मला नाही खपत भाऊ, मला असलं काय केलं नाही खपत.
काय केलेलं नाही खप. आता त्याला माहिती नाही गेला असन. त्या गाण्याला बी काय गरज होती का लगेच इथपर्यंत यायची बरं?
आपण तिथं
सगळं गाव गाव खाऊन गेला आणि माझ्या नाव आला असलं काम झाले काय दाजी लगे त्यांच्याकडून मलाच हाना हाणाली तर मार लागले.
कसलं रे अखर याला काही आहे का नाही? हा लाज लाजा काय आहे का नाही?
न उगाच हा
हा अरे मस
मला माहित असतं तर मी कशाला गेलो असतो.
आलाय कशासाठी?
मग पलीकडे तुला जागा होती ना तिकडं तालीच्या खाली.
आपण त्याला माहित असतं तर मी म्हणते गेला असता का त्यो? त्याला वाटलं हाय आपलं.
मला तेवढं कळत असतं तर मी कशाला.
मला सांग, नुसता एक अशी डांग टाकायची होती तालीच्या खाली,
आता माहित मी मग आता त्याच
इतकं अर्जंट होतं काय तुला?
अर्जंट नाही काय पण माहित असल्यावर काही करतो माणूस. मला माहितच नाही, मी गप्प जाऊन बसलो.
<laughs> काय हो आपल्या तोंडात थानाय नाही बा कुणी.
हाणू काय मी?
तशा बी तुम्हाला दोघाला बी कमी दिलेल्या देवाने देतानी.
तुम्हालाच लय आहेत, आम्हाला कमी आहेत.
हो मी तर फारच मूर्खाचा मुख्याध्यापक आहे, मला अकल नाही आणि त्यामुळे मी काय दुसऱ्याच्या रानात जाऊन बसत नाही.
हायतच. हा
तुम्हाला ज्या साखली दिल्यात त्यामुळे तुम्ही जात आणि पिकावच हागून येतात.
हा
अरे म्हटलं लाजा बिजा धरा जरा, ए उठ तिकडे.
काय लाजा बिजा धरा.
ती
ओ त्याला उगाच हाणू नका सांगते भावाला. तुम्हाला काय वाटलं पाहिजे मेवण्याला खुशाला हाणता एवढ्या मोठ्या?
बघ आता अगरबत्ती आहे का घरात? हा वावळ येतो त्याला देवावर बसून.
अगरबत्ती आहे का?
दाजीला माहितच नाही मग
आलंय कधीच्या काळातून लेकरू इथं राहतंय तर तुम्हाला उगाच खपतच नाही.
तू सांग बरं किती दिवस झाला कधीच्या काळात आलेला, किती दिवस झाला आलेला सांग बरं.
मग आला हाय आपला म्हणून राहतंय, बहीण आहे त्याची इथं का दुसऱ्या कोणापाशी राहतंय?
लोकाच्या लोकाच्या दाजीचं बघायचं नाही वाटतं आणि हे दाजीला तर काही कळत नाही. मग
तिकडे जाऊन बघ ना बाबा कोणाचं बघायचं तिकडं, कोणच्या दाजीचं, इथं कशाला राहतं मग?
तुम्हाला ते माहित नाही काय की बायकोचं भाऊन पोळीपेक्षा मग तरी तुम्हाला कळणार
हा मऊ, अरे वा अरे वा मऊ आले. हट जर आखलेल जर आखली आणि तुला काम काम करते ना, डबा बांधून दे त्या मिस्त्रीच्या तिकडे लावतो मी याला काम.
नको ना दाजीराव, मला ते काम नाही जमायचं, लय जीव बारीक आहे माझा लय.
आणि त्याला जमत असतंय तसलं काम त्यांनी केलंय का आतापर्यंत कधी?
अरे बारीकच जीव म्हणताय काय अजून बी तेवढं बरं जमत आहे तुला.
फक्त केसच मोठे तर जीव बारीक आहे, तुम्हाला कळत नाही काय.
धर हान हा हान, कुठून आणलंय ही?
कुठून आणलंय म्हणजे माझा भाऊ आहे, आणलंय कुठून?
वार
तू नाही,
जाशील का नाही सांग मला त्याला सांगायला.
मी तिकडे नाही जाणार, मला ते काम जमायचं नाही. तुम्ही एक करा, तुम्ही अं, पाच पन्नास म्हशीच घेऊन द्या मला, ती बरं राहील.
काय
तिकडे डोंगराला कुठे जाईन मी.
तू म्हशीच वळायच्या लायकीचा आहेस तरी बी तुला तू म्हणजे रोज एक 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 येशील आणि माघारी येशील.
नाही, मी कशाला येईन म्हशी.
तुझा भरवसा नाही रे दादा. बघा जरा केस बिस कातरायचं बघ, त्याचे पैसे बिसे दे त्याला. तो तोंड कसं वाकडं होतंय.
दाजी दहा रुपये द्या ना मला गायच्या पण.
अरे वाट येतो ना.
काय तू बी नादी लागत असतोस रे? हा
तलपीचं काम आहे दाजी, मग तेवढा लाड नाही म्हणल्यावर काय करायचं?
अरे हे.
जाव तुम्ही, उगाच झटू नका त्याला.
अरे दाजी दहा रुपये द्याय ना गेलं काय
आता तुला बी कळत नाही का रे कुणाच्या बी कसं रानात जाऊन बसतोस?
तायडी, मला माहित असतं तर मी कशाला गेलो असतो.
आता मी आहे म्हणून मी ऐकून घेईन, ते कुणी बी नसतं ऐकून घेत गावातलं. उगाच त्यांच्या पुढं मला काय बोलता येत नाही. तू बी उगाच इथं राहिला तर गपगुमानी राहा की. उगाच तू बी येड्यावानी करतोस. आता तू काय कर, तू आता लय दिवस झाले इथं आला, दोन तीन महिने झाला आलेला आहेस तू. उद्या एक दोन दिवसात उरक इथलं आणि जा परत ये माघारी चार आठ दिवसांनी. इथलं तर सगळं जिरवणी होऊ दे आणि परत आल्यावर नीटनेटका ये इकडं. काय
जातो जातो पण मग खर्च पैसे दे की मग.
अगो बाया, मी कुठून देऊ आहे का? बर बघते त्यांच्याकडे असेल तर.
जिथं दाजी कोण बिजी बघ काय त्यांना ग- गायच्या आपल्याला दहा रुपये मागितले तर नाही म्हणते. असली कसली दाजी, मला नाही राहायचं इथं, मी येतो चला पिशवी भरतो.
ती तसलाच आहे माणूस, ती तुला दहा रुपये एक रुपया नाही देणार.
असली दाजी असेल का कुठं? अरे कसं मेवण्याला जपावं काय करावं.